पण त्यासाठी देखील मोदीजींचंच नाव घ्यावं लागतं, कारण बाप बाप ही होता है, बाप बाप ही होता है. आणि म्हणून मी एकच सांगेन की विधानसभे में जनता ने दिए उनको झटके और काँग्रेस सोलह पे लटके. आता
ते अडकलेत, त्यांना पुन्हा महाराष्ट्रात आणण्यासाठी काय तुमची चर्चा झाली?
मी आताच मगाशी आणि पर्यटन मंत्री देखील तिथल्या पर्यटन मंत्र्यांशी चर्चा झाली, सतपाल महाराज, आणि मुख्यमंत्र्यांच्या सी एम ऑफिसच्या स्पेशल सेक्रेटरी त्यांच्याबरोबर पण चर्चा झाली. ते आपल्या ते एक विभाग आहे तो तिथला एरिया
यमुनोत्री धाम.
यम यमुनोत्री धाम जानकी चट्टी या ठिकाणी ते लोक आहेत.
जानकी शेट्टी.
आणि आकाश जाधव नावाचा एक महाबळेश्वरचा पर्यटक आहे, त्याच्याशी मी बोललो आणि तिथं दरड कोसळल्यामुळे ते त्या तिथे अडकलेले आहेत, परंतु ते सुरक्षित आहेत आणि तिथलं शासन जे आहे त्यांच्या मदतीला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे थोडा वेळ निघाल्यानंतर थोडी परिस्थिती सुधारल्यानंतर त्यांना तिथून सुरक्षितपणे ऋषिकेशच्या मार्गाने त्यांना बाहेर सुरक्षित ठिकाणी आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे ते आता सध्या तरी सुरक्षित आहेत आणि लोक तिथली उत्तराखंड सरकारचे लोक त्यांच्या मदतीला आहेत.
सर, सध्या ठाकरे गटाकडून बाप काढला जातोय आणि मोदी हे तुमचे बाप आहेत अशा पद्धतीने टीका टिप्पणी.
कोणी काढले
ठाकरे.
बाब? कोणाला म्हणाले?
मोदींना.
मोदींना. अच्छा, या देशाचे प्रधानमंत्री. खरं म्हणजे नाना पटोले हे स्वतः अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांना सगळं नियम कामकाज माहीत आहे आणि विधानसभेच्या सभागृहाची जी काही गरिमा आहे, पावित्र्य आहे, हे राखलं पाहिजे हे त्यांना माहीत आहे. पण मला वाटतं का अगतिक झाले आज माहीत नाही. ते म्हणजे अगदी डायरेक्ट अध्यक्षांच्याच आसनाकडे गेले आणि त्यांनी ते राजदंड देखील उचलण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे नानांकडून अशी या कृतीची अपेक्षा नव्हती. मला वाटतं काही बरेच दिवस त्यांना काँग्रेसमध्ये देखील काही दिल्लीमध्ये काही त्यांची चर्चा नावाची कुठे दिसत नव्हती, म्हणून काहीतरी नावाची चर्चा झाली पाहिजे आणि पुन्हा चर्चेत आणि प्रकाशात यायला पाहिजे म्हणून हा त्यांचा प्रयत्न आहे का? पण त्यासाठी देखील मोदीजींचंच नाव घ्यावं लागतं, कारण बाप बाप ही होत आहे. आणि म्हणून मी एकच सांगेन की विधानसभे में विधानसभे में जनता ने दिए उनको झटके और काँग्रेस सोलह पे लटके. आता तेवढं याच्यातून त्यांनी बोध घेतला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने विधानसभेमध्ये देखील महायुतीने दाखवून दिलंय की या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं त्यामध्ये देखील देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी महाराष्ट्राला जी मदत केली ते डबल इंजिन सरकार म्हणून, मग air connectivity, rail connectivity, road connectivity, water connectivity यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे पैसे दिले, किंबहुना शेतकऱ्यांना देखील जे काही योजना दिल्या आणि त्यामुळेच हे लँडस्लाईड मॅन्डेट मिळाले. आणि म्हणून मी एकच सांगतो की देशाच्या प्रधानमंत्री असले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा एकेरी उल्लेख करणं हे देखील खरं म्हणजे नियमाला आणि जी काय आपली परंपरा आहे त्याला धरून नाही आहे. आणि त्यामुळे देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. जसे काँग्रेसचे राहुल गांधी देशाच्या बाहेर जाऊन देशाची बदनामी करतात, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची बदनामी करतात, आता नाना पटोलेंनी आणि त्यामुळे ते चर्चेत येतात आणि म्हणून नाना पटोलेंनी देखील प्रधानमंत्री महोदयांचा एकेरी उल्लेख करून चर्चेत राहण्याचा मला वाटतं हा केविलवाना प्रयत्न केलेला आहे.
क्षेत्र मेळावा वरळी डोम इथे
चांगला आहे ना, याच्यात वाईट काय, याच्यामध्ये वाईट वाटून घेण्याचं काम काय?
सर्व मराठी राजकीय नेत्यांना त्यांनी
शिवसेनेला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळावा या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या राज्यातील आमदार अ, शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते, काय सत्यता आहे?
वेगवेगळ्या पक्षाच्या राजस्थान वगैरे राज्यातून आमदार शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक राज्यातले पदाधिकारी राज्यप्रमुखांनी आमच्यासोबत येण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आता शिवसेना राष्ट्रीय पातळीवर मोठ्या प्रमाणावर वाढते आणि नक्कीच या ठिकाणी देशभर शिवसेनेचं काम आणि हिंदुत्वाचा जो का आपला विचार आहे तो पुढे देत जातो.
काँग्रेस एकटं लढण्याचा विचार करते, महाविकास आघाडी फुटीच्या मार्गावर वाटते.
जयंत पाटील आता तुम्हाला
अरे बाबा, मी सांगितलं आता,
जयंत पाटीलांनी.
मराठीत मराठी.
मी एकच सांगतो, जे जे पक्ष जितके पक्ष आहेत त्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे, वेगळं लढण्याचाही अधिकार आहे, आघाडी करून लढण्याचाही अधिकार आहे. त्यामुळे त्यांच्या जे काही निवडणुकीची जी काही स्ट्रॅटेजी आहे हा त्यांचा भाग आहे, त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे कोणी युती करतंय, कोणी आघाडी करतंय, कोणी वेगळं लढतंय. त्यामुळे शेवटी महाराष्ट्रातली जनता जी आहे ही जनता कामाला मतदान करणार आणि महायुतीने गेल्या तीन वर्षामध्ये केलेलं काम लोकांसमोर आहे. किती आघाड्या झाल्या, किती काही झालं तरी सुद्धा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थान निवडणुकांमध्ये महायुतीचाच विजय होणार.